आता आम्ही इको मध्ये 14 जण बसून चाललो, दोघा जण गाडी आहेत. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, फुल एन्जॉय. सायनाथला द्या टॉनिक.
असंच
सायनाथच्या घंटा वाजवा.
अशी तुम्हाला एन्जॉय बघायला भेटेल.
पहिले बसून बघ.
चिंबोरी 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 चिंबोरी.
ही आमची चिंबोरी बघू शकता तुम्ही. सगळं
ते लागलेले आहेत पद्धतशीर. आता आमची गाडी झालेली आहे पंक्चर.
पंचार
बेकार.
पहिली पनवती, पहिला नष्ट, पहिला आव जसा लागलेले आहे आम्हाला.
लचांगम फटांगम दवाखाने गेले. चल लावत घेतले.
आम्ही रील बनवत आहोत. थांब थांब, असा नाही, पहिले पासून बघ ना. पहिले पहिले टायर पंक्चर झाला डायरेक्ट कुडूसला.
टायर दाखल ना साईनाथ भोईर.
बघा आता.
आधी बसून बघा.
13 जण कामाला.
थांब ना लावड्या पहिले.
जास्त लावू दे.
जरा हवा फुकट असते जा.
बघा.
जा ना, कुठे आहे
यांची इको आहे म्हणून याला सगळं समजते.
अरे शैलू.
गाईज, तर आमची इको झाले पंक्चर.
आता आमचा गाई शक्तिमान. आमची गाडी पण तर इथं आम्ही चाललो होतो इकडे चालत रस्त्याला.
पोचला आता आम्ही कुडूस.
शाबास आहे टॅलेंट तुझ्या. गाईज, पंक्चरवाला इथे हवा मारतो आम्ही ना, मग निघतो पुढच्या प्रवासाला.
हवा मारत.
आवा निघले.
हवा नाही, हवा नव्हती त्याच्यात.
आवा नव्हती, मारायला आला.
स्टेपनी ती.
आई तर अख्खं गाडीन बसले.
काकाने एक तास फुकट घालला आमचा.
याच्यामुळे सगळा झाला.
जफ्फर काकाचा भाव भेटला.
आलो नसतो ना.
डबल याचा जफ्फर काका त्याचा भाव.
आता घेतलेली.
हे थांब ना, हे आता काकाने आम्हाला बाहेर हाकलला. पूछ ना तुझे बहुत बड़ा है ना वो रंगसा ना उधर. ये इसके आवाज एकदम निकल रही है. एक है, वो बहुत मोठा है. काय इकडे जाणार.
मेन हिरो आता आलाय ऑइल घेऊन.
आता काहीतरी बोल.
हे सगळे गाडी उचला वरती. गाईज, अजून आम्ही कोडूसलाच आहे आणि वाड्याचे 25 किलोमीटर पुढे जायचं आहे आम्हाला.
पाना कुठे? इकडे तो.
पद्धतशीर लागले.
आम्ही मेकॅनिक चोरीला घेतलाय. चांगला येते ना जरा रस्ता सरळ.
गाईज, बघू शकता तुम्ही, भिवंडी वाडा रोड एक नंबर विकास रोड. 2 तासाचा, 3 तासाचा प्रवास. नाही.
आता मी पोचलेले. पहिला राऊंड केलेला 2:30 वाजता, खूप वेळ झालेला आहे.
3-4 तासाचा प्रवास.
4 तासाचा प्रवास, त्याच्यानंतर 2 तास टायर पंक्चर झाला आमचा तिथे गेलं. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मॅच आमच्या आता थोड्याच वेळात लागणार आहे. खूप एन्जॉय करू आमचा ब्लॉग आणि कंटिन्यू राहा. आमचा संघ चांभारली बघू शकता.
एका वळलेला गाडी.
नक्की ब्लॉग मध्ये बघा त्या.
स्टार.
पहिल्या राऊंडला हारलो.
जिंकलेला आहे दणदणीत विजय.
मी दोन चक्क मारले डायरेक्ट असं.
सायलेंट डोकं येऊन चक्का मारलं.
छोट्या दोन चक्क घालस.
मला बॅट नाही रे.
तुम्ही बॅटिंग बाहेर गेले का?
मॅन ऑफ the match तू.
गाईच, आमचा आता परत पुन्हा एकदा मॅच, तिसरा राऊंड. दोन राऊंड जिंकलेत आम्ही आणि तिसरा मॅच यांनी जिंकवलेले.
त्याला मॅच
काय बोलशील तू? एक मॅच
काहीच नाही बोलू शकत. ती माझी बॅटिंग कमाल होती आणि जादू तोडा.
स्माईल कुजले. प्रथमेश पवार भेटला आम्हाला.
आणि या दोन चेंडूमध्ये
काय पोत सेम केतन मात्र.
माझा
4 धावा.
बल्ला दाखवत होतो.
यानंतरच्या सामन्यामध्ये होईल. दोन्ही संघ सज्ज व्हायचं एका बाजूने असेल कोयना संघ आणि ज्याच्या
आम्हाला मोठा ओपनचा प्लेअर भेटलाय,
प्रथमेश पवार.
खेळची संधी आहे का मला वाटतं.
की मॅची ना आल्या का पोटगार आल्या काहीच समजत.
आणि सुंदर फटका लेगच्या दिशेने चटकावलेला आहे आणि मला वाटतं थोडीशी आउटफील्ड खराब असल्यामुळे नक्कीच दोन धावापर्यंत पूर्ण होणं. मला वाटतं सामना कुठेतरी एका बाजूने आपण जाताना बघतोय आणि बघायला मिळतोय आणि सुरेख फटका आपल्याला बघायला मिळतोय.
सगळे एक एक फोटो काढला माझ्या जोरला.
मला वाटतं झेलची संधी मात्र नाही आणि मला वाटतं सामना पूर्णपणे एका बाजूने झुकताना आता आपण बघतोय, कारण येणारे दोन चेंडू आणि भरपूरशा अशा धावा गोळा करायला लागते ते मात्र दहीगाव संघाला.
हे मेन प्लेअर आहे.
कारण नक्कीच पालीपाडा संघाचे आतापर्यंत जर विचार केला तर खूप सुंदर फलंदाजी आणि गोलंदाजी सुद्धा. मात्र फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. मला वाटते आपण बघतोय संकेत इलेव्हन. नक्कीच मला वाटतंय झेलची संधी आणि सुरेख झेल बघायला मिळतो तो म्हणजे आपल्याला ऐना संघाकडून.
आवड झाला.
नक्कीच कुठेतरी पहिल्या चेंडूवर
शेवटचा चेंडू या
फुकट जणांना भेटलं ना आपल्याला.
इथे बॅट वरती कंट्रोल नाहीये या षटकामध्ये चेंडू, परंतु जेवढे चेंडू निघून गेले ना तेवढे चौकार आले. 3 चेंडू निघून गेले, 3ही चौकार आले. हो,
भांडी भांडी फेरी सगळा बोलता ना बँड.
चेंडू 6 धावांकरिता षटकार येतोय आणि मॅच फिनिशच्या दिशेने चाललाय. षटक क्रमांक पहिले समाप्त. धावफलकावरती 18 धावा.
A1 जोडी
आता विजयाकरता धावा पाहिजे ते केवळ 5.
बघू शकता तुम्ही आमच्या गावची A1 जोडी.
6 चेंडू 5 लक्ष आहे. या वेळेला काही सुंदर स्ट्रोक सजवलाय. क्षेत्ररक्षक तिथे देखील तैनात आहे, परंतु चेंडू चाललाय सरळ सीमारेषा पलीकडे चौकारांकरिता. मॅच फिनिश. संकेत इलेव्हन संघ विजय झालाय. आता चेंडू 5.
5 धावा.
या वेळेला ऑफस्टंप बाहेर चेंडू आउटसाइड वाईड जायच्या
वाईट आहे, वाईट आहे, शाबास शाबास.
परत तिकडच होता सगळा, आता चूप बसल्यान,
येतोय. 1 + 1 अशा एकंदरीत 2 धावा येतील आणि आता विजयाकरता केवळ 3 धावांची आवश्यकता.
अख्खं चूप बसल्यान, तोंडा पांबले त्यांचं.
5 चेंडू 3 धावा. चित्र मात्र पूर्णपणे इथे फिरले ना ते टीम संकेत इलेव्हनच्या
4 चेंडू 3 धावा.
शॉर्ट पिच चेंडू आणि मला वाटतं लेगच्या दिशेने तटकावलेला चेंडू मात्र मॅच संपला.
अरे मॅच जिंकवलेली आहे. दिसत पण नाही.
ब्लॉक चालू, ब्लॉक.
हॅलो
हॅलो, मला माचीची पेट्रोल नाही पेट्रोल.
वाकलनचा किंग.
मारील बघ चक्का. वाकलांचा टायगर.
चल लगातार आपल्या
बाबा
काकू, वाड्याची काकू भेटले आम्हाला.
ये बाजूला पण आहे बघ काक्या.
दोन इकडं तिघी तिघी जण आहेत मावशी.
माझ्या इकडे बघ किती आहेत. या बघ किती आहेत, या बघ.
प्रियांश मावशी जाऊ दे.
हे बघ, हे बघ इथे आहेत बघ.
बाया बघायच्या आहेत का तुम्हाला? तसं तर नसतोच, पण त्या बघ.
गाईस, फायनली आमच्या इलाक्यात पोहोचलो.
एक तर फायनल पण नाही मारले.
आमच्या इलाका पोचलेला आहो.
आता कोण रेकू नाही शकत.
हे ते ज्यूसच्या दुकान आहे.
आता आमच्यावर आवाज कोणी चढू शकत नाही.
आता आमचाच इलाका.
गाईज, फायनली आम्ही
फायनली पोहोचलो गावात.
फायनल गाईज, आम्ही पोचलोय गावात.
रुको, इधर रुको.
ए, दोन वाघांना उतरवा, चला.
दोन वाघ,
कोणतरी.
चला, जाऊ दे, उतरा याला, उतर ना.
दोन वाघ, दोन वाघ उतारलेला आहे.
फायनली गाईज, आमचा प्रवास पूर्ण झालेला आहे.
आहे आणि आम्ही पोहोचलोय आमच्या
किती रे? 100 किती?
पालक नाव आहे.
130 काही.
160 किलोमीटर आमचा प्रवास होता आजचा मॅचचा, तो पूर्ण झालेला आहे फायनली. येऊन जाऊन नाही.
आणि पोहोचलोय आम्ही
150 रुपया देगा.
करण तालकेने एक कॅच सोडलेली नाही.
करण तालके.
तालके काय पाच पाटील का?
करण पाटील. गाईज, आम्ही पोचले आहे गावात.
पुरा आयकॉन बसलाय शानात भोईर. हो.
कामच त्यांचं बेकार तर काय.
काम लय बेकार असतंय.
आता घरी पोहोचलो.
बाबा, आयकॉनचा फोन आला का?
मग बराच लांब होता तो.
इकडे बघ, तू मेरे से प्यार करती है की नहीं?
वाड्यापासून 30 किलोमीटर
याचं डोले पेरले गाईज.
मग पाहिलंय पुढचा.
मग तिकडं त्या जवार साईडला
पहिला
क्वालिफाय झालो.
तर गाईज, आम्ही आता पोचलोय घरी आताच आणि ही आमची अवस्था, मोठा बॅटी हातान. तर गाईज, आम्ही पोचलोय आताच घरी आणि आमचा प्रवास संपलेला आहे. पुढचे ब्लॉग तुम्ही येतील नक्कीच बघा आणि खूप एन्जॉय आमची चालू आहे.
तुम्हाला असेच ब्लॉग बघायला भेटेल आमचे मॅचचे आता.
आता उद्या.
Tata, bye bye.
उद्या पुन्हा भेटूया.